रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आषाढी दिंडी पायी सोहळा 2025, माऊली महावैष्णव ज्ञानोबरायांचा पालखी सोहळा दिवे घाट ज्या ठिकाणाहून आरंभ होतो त्या ठिकाणचं हे दृश्य. अजून माऊलींच्या सोहळ्याला भरपूर वेळ आहे. माऊलींच्या सोहळ्याच्या पुढे देखील
तिथं जनसाठी त्यांनी बंद केलेले आहे.
दिवे घाटाचं हे दृश्य. याच ठिकाणाहून दिवे घाट आरंभ होतो.
इकडे या पोलीस, रस्त्यावर या. सगळ्या पोलिसांनी रस्त्यावर यायचंय. पुढे तुम्हाला पुढे आपापल्या जागेवर थांबा.
सुंदर असं महाराष्ट्र शासनाचं नियोजन आहे सुरक्षेचं. ट्रॉफिकवाले, ट्रॉफिक पोलीस, सर्वांचंच अगदी सुंदर नियोजन आहे. अगदी पहाटपासूनच अगदी या पालखी सोहळा सुरू झालेला आहे. माऊलींच्या पुढे देखील भरपूर दिंड्या असतात. आता जवळजवळ या दिवे घाटात माऊलींना यायला जवळजवळ कमीत कमी 4 वाजतील. आता जवळजवळ 8:30 वाजले सकाळचे आणि सकाळी 8:30 वाजता या ठिकाणी हे शूट केलं आहे. ते आपण पाहू शकाल की प्रचंड गर्दी आहे. आणि दिवे घाटातील हे दृश्य, दिवे घाट ज्या ठिकाणून आरंभ होतो त्या ठिकाणचं हे दृश्य आहे. इथून बरोबर घाट सुरुवात होतो.